दैनिक Sakal च्या वतीनं पेटोथॉन या पाळीव प्राण्यांच्या पेट पार्टीचं ताराबाई पार्कातील नाना नानी पार्कात आयोजन केलं होतं. या पेट पार्टीमध्ये पन्नास पेक्षा अधिक श्वानांचा आणि काही मांजरांचा समावेश होता. कुटुंबियांनीही पाळीव प्राण्यांसमवेत या पेट पार्टीचा आनंद घेतला.
दैनिक Sakal च्या वतीनं यंदा प्रथमच कुत्रा आणि मांजर अशा पाळीव प्राण्यांसाठी त्यांच्या कुटुंबियांसमवेत पेट पार्टीचं आयोजन केलं होतं. त्यासाठी नाना नानी पार्कवर आज सायंकाळी गर्दी झाली होती. श्वानांची, मांजरांची नोंदणी करून त्यांना प्रवेश दिला जात होता. सुरुवातीला या पाळीव प्राण्यांची सार्वजनिक बांधकाम विभागाच्या परिसरात शर्यत घेण्यात आली. त्यानंतर संगीत खुर्चीसह विविध खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर प्राण्यांची आरोग्य तपासणी झाली. प्राण्यांचं पालन पोषण, जीवन पद्धती आणि प्राण्यांशी निगडीत विविध प्रकारच्या वस्तू, सेवा आणि उत्पादनांची माहिती या पेट शोमध्ये देण्यात आली. आज सायंकाळी पाच वाजल्यापासून रात्री साडेआठ वाजेपर्यंत हा अनोखा पेट शो सुरू होता. त्यामध्ये श्वान, मांजर यांचं खाद्य देऊन आणि प्राण्यांच्या मालकांना देखील खाऊ देऊन भारी पार्टी झाली.